नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मंगलताई शिंदे यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल मांडवगण फराटा ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान. विजय कांबळे प्रतिनिधी. नागरगाव मांडवगण फराटा तालुका शिरूरगावच्या कन्या प्रभातचे पत्रकार हनुमंत पंडित यांच्या भगिनी मंगलताई ज्ञानेश्वर शिंदे यांची चिंचोशी तालुका राजगुरुनगर सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. मांडवगण फराटा ग्रामस्थांनी त्यांचा नागरी सत्कार केला. मंगलताई शिंदे या चिंचोशी गावात वॉर्ड क्रमांक 1मध्ये निवडणुकीत बिनविरोध निवडून आल्या होत्या. सरपंचपदी देखील बिनविरोध निवड झाली. शिंदे कुटुंब हे संप्रदाय, सामाजिक, धार्मिक व्यवस्थेत अग्रभागी असल्याने त्यांना चिंचोशी ग्रामस्थांनी ही संधी दिली आहे. यावेळी दलित पॅन्थर सातारा जिल्हा अध्यक्ष अमोल पवार, तंटामुक्ती अध्यक्ष हनुमंत फराटे, ज्येष्ठ नेते संभाजी शेलार, संतोष फराटे इत्यादी ज्ञानेश्वर शिंदे, उमेश कुंभार, प्रवीण कुंभार, श्रीकृष्ण भोसले, संतोष फराटे, संपत फराटे, नंदकुमार पवार, विलास मेहर, बालाजी कांबळे, गणेश शिंदे, सुभाष वेदपाठक, सोमनाथ राऊत, बालाजी मनोरे, पांडुरंग फराटे, राहुल शिंदे, मनोज काळे, दादासाहेब साळुंके, राजू काळे, बाबुराव पवार, पांडुरंग अडागळे, औदुंबर फटाले, शोभा वेदपाठक, सोनाली साळुंखे, पुणे जिल्हा दलित पॅन्थर महिला अध्यक्ष सुरेखा काळे, अश्विनी पवार, अरुणा पंडित, संगीता पंडित, समस्त ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. सूत्रसंचालन नंदकुमार पवार तर आभार हनुमंत पंडित यांनी मानले. मांडवगण फराटा माहेर गावात सत्कार हा खऱ्या अर्थानं सर्वोच्च पुरस्कारापेक्षा मोठा आहे. लोकांनी दिलेल्या संधीचे नक्कीच सोने करण्याचा प्रयत्न राहील. सगळ्यांचे मनापासून आभार मानले. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.